शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सकाळची सुरुवात मस्त अशी देवपूजेनं प्रसन्न अशी झाली. आणि अक्षूने इथे रांगोळी काढली आणि तुळशी वृंदावन, तुळस, तुळशीला अगरबत्ती लावलेलं पण काढले. तर बाहेर पाऊस येतोय सारखा ना, म्हणून इथंच काढली आज रांगोळी. आणि अक्षू लागले ब्लॉकवरचं झाडून घ्यायला. तर अनुचं दप्तर अजून सुकलं नाही, कपडे पण ओले आहेत अजून. तर सारखा पाऊस येतोय, ब्लॉकवरचं झाडायला सुद्धा येईना झाले. का तर सारखं असं वाळत आलंय की अजून ओलं झालेलंच आहे. आता थोडं सुकलंय म्हणलं घे झाडून. आज सुट्टी म्हणून तर बॅग धुतली. तिथं कणिक मळून झाली तयार आणि इथं भजी पण आहेत तयार आणि भात पण झालाय. तर स्वयंपाक झालाय, म्हणजे निम्मा अर्धा तर झालाय. डाळ पण शिजवली कुकरला, भात भजी झाले, कणिक मळून झाले. आता आमटी करायची आणि पापड तळायचे राहिलेत आणि आमटी करणार आहे. आणि आज की नाही श्रावण महिना लागला की शुक्रवार मंगळवार तर मी जाते लक्ष्मी दहिवड्याला. तर जायचंच राहिलं होतं ह्या महिन्यातलं. आता आज म्हणलं रविवार आहे, आज जाऊया. सुट्टी पण आहे शाळेत आज, त्यामुळे पोरी घरातच आहेत. म्हटलं आज आपलं कसं पाणीचंही प्रॉब्लेम सारखाच व्हायला लागला होता मला, त्यामुळे शाळेच्या दिवशी कुठं जाताच आलं नाही. म्हणलं आज पण चालतंय आपलं रविवार आज. तर आज मी नैवेद्य वगैरे घेऊन ना लक्ष्मी दहिवडीला वर्षातून आम्ही श्रावण महिन्यात जातोच, तर आता जाऊन येणार आहे मी पण, म्हणून तयारी चालू आहे. तर पोळ्या करायच्या आहेत आणि आमटी करायची आहे, बाकीचं निम्मार्ध सगळं झालंय. आमटी बघा इथं उकळायला लागली, झाली तयार. तर कटाची आमटी, कटाच्या आमटीला जास्त कट आला नाही का तर थोड्याशाच तेलात केली. आणि इथं पुरण वाटायचं चालू आहे. तर अगदी थोडीशी डाळ घातली होती मी, जास्त काय म्हणलं नको, का तर उरकून जायचं आहे पटकन, मग जास्त करायचं म्हणलं परत कोण करत बसायचं. तर तनूला काय पोळ्या अजून येत नाहीत, बाकी सगळी मदत करते आपण. तर हे एवढं आहे, एवढं वाटलेलं आहे आणि एवढं कढईमध्ये. चला तर आता झाली सगळी रात्रीची सगळं मी तयारी केलेली होती. तर आता नैवेद्य तेवढा भरून घ्यायचा आहे. बघा केवढा तनीने दिलाय, बारका डबा दे म्हणताना.
तर सकाळी ना पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे मी आवरलं, नैवेद्य वगैरे घेऊन ना चाललो होतो आम्ही लक्ष्मी दहिवडीला. तरी सकाळ म्हणत म्हणत तरी 12 1, 12 साडेबारा वाजत आले होते. आणि हिरवंगार बघा की सगळीकडे रस्त्याच्या चौभोवती पावसामुळे किती छान असं झालेलं होतं. आणि सांगोल्यापासून काही जास्त लांब नाही आहे लक्ष्मी दहिवडी, थोड्याच अंतरावर आहे. तर आणू, मी आणि यांनी असं आम्ही तिघंजणं चाललो होतो. त्या दोघी तर घरातच होत्या. जाताना ना वाटेत सूर्यफुलाची इथं शेती होती, किती छान सूर्यफुलं लावलेली होती ना. आणि आणून तर पहिल्यांदाच अशी सूर्यफुलं बघितली, तिला इतकं ते आवडलं होतं की नाही. तिला काय काय म्हणल्यावर तिला सूर्यफूल म्हणून सांगितल्यावर ती, आणि प्रत्येक म्हणजे जवळजवळ सगळीकडं तिथं होतीच, ती लगेच ओरडायची हां सूर्यफूल सूर्यफूल म्हणून. मग जाताना म्हणा काय गेलो नाही आम्ही तिथं फोटो वगैरे काढायला. परत माघारी घरी येताना मात्र तिथं फोटोशूट थोडं केलं होतं. आणि आम्ही लक्ष्मी दहिवडीमध्ये बघा पोहोचलो आणि पाऊस पडून जर गेलेला होता, आम्हाला तरी काय जास्त एवढा पाऊस नाही लागला. तर लक्ष्मी दहिवडीमध्ये इथं एंट्री केली आम्ही. आणि नारळ वगैरे तर सगळं मी सांगोल्यातूनच घेऊन गेले होते. तिथं काय करतात खूप महाग देतात म्हणल्यानंतर मी सांगोल्यातूनच सगळं ते नारळ पीस म्हणा, ओटी साहित्य सगळं तिथूनच घेऊन गेलेलं होतं. खूप असा चिखल आणि झालेलं होतं. आणि इथं बघा घ्या घ्या म्हणून ना बायका तिथल्या गाडीसमोरच येऊन थांबायला लागल्या होत्या. पण मी सगळं घेऊनच आलेले होते, त्यांना सांगत होते मी घेऊन आले सगळं म्हणून, तरी पण त्या गाडीसमोर अगदी येऊन ना गाडी लागल्या होत्या थांबवायला. आणि मंदिरामध्ये गेलो तर बघतोय तर काय इतकी भली मोठी रांग अगदी बाहेरपर्यंत लागलेली होती. मला वाटलंच नाही की इतकी गर्दी असेल, कारण ह्याच्या आधी कायम जातो त्यावेळी एवढी गर्दी नसती. आणि काय झालं ह्या वेळेला ना अगदी श्रावण महिना संपत आला आणि मग मी गेले, जायचं जायचं म्हणत माझं राहिलंच होतं. आणि त्यात आता कसं झालं, मंगळवारी पण एकादशी, शुक्रवारी तर अमावस्या, त्यामुळं सगळी रविवारीच म्हणजे जास्त करून राहिलेली वगैरे आलेली असतील. आणि खेळण्यांची इथं दुकानं लागलेली होती. अनुचं चाललं होतं खेळणी घे खेळणी घे, म्हणलं आता जाताना काहीतरी तिला घेऊया. तर बायका तर दमून दमून काय काय खाली बसल्या होत्या तिथं नंबर लावून. मी मात्र उभाच राहिले. अनु पण लागली होती रडायला, का तर तिला नको झालं होतं तिथं उभा राहायला. आणि किती गर्दी होती, आणि गर्दी होती एवढी आणि नंबर पण पटकन पटकन येत नव्हते. किती उशीर एकाच ठिकाणी असं आम्ही थांबलेलो होतो. पटापटा लाईन अशी पुढं पुढंच जात नव्हती.
आणि मंदिराच्या पुढच्या साईडला ना थोडंसं बांधकाम वगैरे पण तिथं असं केलेलं आहे. तर मागच्या वेळी काही नव्हतं, पण ह्या वेळेला होतं बांधकाम. तर त्या बायका म्हणायला लागल्या की उन्हाळ्यामध्ये इथलं हे सगळं बांधकाम केलेलं आहे. आणि बराच वेळ उभारून आमचा फायनली नंबर आला. आणि इतक्या वेळ उभा राहिल्यासारखं काय झालं माहिती आहे का, दर्शन मात्र छान झालं बरं का. त्यांनी काय अजिबात घाई वगैरे केली नाही, व्यवस्थित आम्हाला दर्शन दिलं आणि ओटी वगैरे भरून खूप छान असं दर्शन मिळालं, छान वाटलं अगदी. आणि आणू दर्शन घेऊन साईडला थांबली होती, अगोदरच आणून पाया पडून साईडला थांबली होती. म्हटलं तिथं आणखीन ढकलाढकली करणार पण नाही, तसं काय एवढं झालं व्यवस्थित असं दर्शन पण झालं. मला ते म्हणलं होतं ते आतला पुजारी व्हिडिओ करतोय त्यामुळे पण. दर्शन घेऊन आलो बाहेर आम्ही आणि नंतर मग इथं नारळ फोडला. आणि मेन मंदिराच्या पाठीमागे पण मंदिर आहेत ना, तर तिकडं पण आम्ही परत गेलो होतो. तिथं काय फारशी एवढी गर्दी नव्हती, पण तिथं आपलं छान झालं दर्शन. तर ह्या मंदिराच्या मागं आहे आणि मी आणलं कसं उचलून घेतलं, चिखल आहे म्हणून थोडंसं तिथनं तेवढं उचलून घेतल्यानंतर मात्र नेलं होतं चालवतच. तर त्या मंदिराचे दर्शन झाले. नंतर इथं त्या आजींना परडी वगैरे ते असं घेऊन बसतात, तिथंही नमस्कार करून नैवेद्य वगैरे मी आणलेलं होतं, तिथंही पाया वगैरे पडले मी आणि आणू.
तर छान असं सगळ्या मंदिरातनं दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो आणि थोडंसं हायसं वाटलं मग आपलं. आणि नंतर आम्ही आता इथून बाहेर पडायला लागले. तरी आम्ही आलो तरी पण गर्दी खूप होतीच. आणि मग दर्शन झाल्यानंतर म्हणलं आता निवांत आहे वेळ, तर इथं थोडंसं फोटो वगैरे आम्ही सूर्यफुलाच्या शेतामध्ये इथं काढले. इथे ना ऊन पण खूप पडलं होतं, लागलं होतं इतकं गरम व्हायला ना, आणि उन्हामुळं फोटो पण काढताना डोळ्यावर असं लागलं होतं हे चमकायला. वारं पण सुटलं होतं पण इतकं नव्हतं. आणि खूप छान अशी पिवळी धमक फुले खूप छान वाटायला लागलं होतं. आणि इथं फोटोचं आमचं चाललं होतं, त्यांनी लागले होते फोटो काढायला, पण डोळे असे हेच व्हायला लागलं होतं उन्हामुळं ना, आणि ताण पण खूप लागली होती. फोटोशूट हे केलं, म्हणलं आता पाऊस येतोय काय की, पण नाही, आम्ही घरी पोहोचलो तरी पण काय पाऊस मात्र नाही झाला.
तर चाललंय जास्वंद लावायचं, पांढरं जास्वंद आहे.
आणि घरी आल्यानंतर ह्यांनी इथं पांढरी जास्वंद म्हणजे पांढऱ्या कलरची फुले येतात ना, ती जास्वंदाचा ठापा आणला होता. तर त्याला हळद लावून मग ते लागले ते लावायला. हळद लावलं की पटकन येतं म्हणजे असं म्हणतात, तर कायम ह्यांनी तसेच झाडं लावतात.
आता खत घालायला लागले.
तर मग इथं आलो आम्ही, झाडं लावली आणि परत खत पण घातलं वाटतं थोडं.
इथे कशाचं झाड.
तर खत वगैरे घातलं म्हणजे मी हे शूट केलं नव्हतं, हे अक्षून केलेलं होतं. मी आल्यानंतर थोडं पडले, माझे एवढं कंबर आणि सगळं पाठ दुखायला लागली होती. मी झोपले होते, अक्षून केलेलं आहे हे सगळं शूट.
ऊन किती पडलेलं, आता गेलं जरा. कढीपत्त्याची किती छोटी छोटी रोपं आली ती.
आणि नंतर मी भाजी आणायला गेले, रविवार असल्यामुळे भाजी घेऊन आले आणि म्हणलं आता शेपूची भाजी म्हणा कोथिंबीर सगळं निवडून ठेवलेलं बरं असते म्हणून मी तर निवडायला लागले होते. आणि वणसं पण होत्या, त्या पण निवडू लागल्या मला. आणि नंतर मग भाजी निवडत होते तोपर्यंत तनूनी चहा केला होता सगळ्यांसाठी मस्त असा.
उकळलाय, उकळायला लागला.
मग सगळ्यांनी आम्ही चहा घेतला आणि मग गणपती बघण्यासाठी गेलो होतो.
बंद कर. वा, आता तो जात होता.
तर घरापासून जवळच आहे गणपतीचं, नवीनच आत्ता झाले. तर शेजारच्या अश्विनी त्यांनी मला सांगितलं होतं ना, त्यांच्या ओळखीचे आहेत ते, म्हणून आम्ही गणपती पाहण्यासाठी गेलो. खूप छान असे तिथं गणपतीच्या मूर्ती होत्या ना. आणि इथं जे चंद्रावर बसलेले गणपती बाप्पा आहेत, ते मला इतकं आवडली होती ना मूर्ती, पण आमच्या बजेटच्या बाहेर होती, त्यामुळं काही ती बुक करता आलीच नाही. आणि गेलो तिथं तर नेमक्या अश्विनीताई पण होत्या, तिथंच गाठ पडली आमची पण.
ऋषीला ते दाखवा की व्हिडिओ कॉल करून.
ऑनलाईन.
आल्या आल्या मॅडमने ओळखलं मला.
मस्त आहे तर.
राज नाव आहे याचं. मूषक राक्षसाचा वध केल्यानंतरची त्याची मुद्रा आहे.
मूषक राज. होय.
रील कर, रील कर.
हा, व्हिडिओ करायला लागली की.
ओ, बोला मग कशाचा.
नाही, बोलले की ते बोलले की.
आहे ना बाई ना? सांगायचं आहे मग.
भांडी इथं झाली घासून. रानू बघा दप्तर अडकूनच बसले. आणि इथं देवाला गेलेलो ना, नारळ फोडलेले होते. म्हणलं आता खोबरं ना खिसून ठेवावं आणि असं म्हणलं असं होते, परत खराब होतेत ना, म्हणून म्हणलं खिसून ठेवूया, भाजीला वगैरे घालता येतं. तर खिसलंय, थंड होण्यासाठी इथं पंखा लावून ठेवलंय. लागत नाही वारं. आणि अनुला ना बघू, लक्ष्मी देवडीला गेलतो, तिथून तिथं होतं ना असलं खेळणी, असलं काय काय, तर तिला ही लय आवडलं म्हणून ते घेतलं होतं येताना. होता. फॅन फिरतोय गोल गोल, घेतला अनुसाठी. होय ना? हा, छान. ठेवा आता, आता नाही उडवायचं, आल्यापासून तीच चालू आहे. ठेवा आता. तर शाबू भिजत घातलाय, उद्या सोमवार, श्रावणी सोमवार उद्या. आणि आणू बघा एक कशी काढायला लागले. ते शेवटचा श्रावणी सोमवार म्हणलं शाबू भिजत घालावा. तर स्वयंपाक जेवण झाली. सकाळी पोळ्या केलत्या, त्यातलंच थोडं आमटी ही शिल्लक होतं. आणि सकाळी पोळ्या खाल्ल्या की संध्याकाळी तर पोळ्या खाऊ पण वाटत नाही, त्यामुळं भात आमटीच आम्ही खाल्लं. भाजीला जाऊन आले, सगळं भाजी भरली निवडून वगैरे, आणि गणपती पण बघून आले. आणि बघता बघता बघा शेवटचा श्रावणी सोमवार आला आपण. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री सर्वांना.